नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना निवेदन देण्याला साठी आलो होतो. 14/10/2025 रोजी मी निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबाला दिलेलं आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनाही दिलेलं आहे. मोहोळ तालुक्यात महिला समुपदेशक केंद्र हे तात्काळ व्हावं अशी मागणी मी आज केलेली आहे. याचं कारण का तर माझ्या मोहोळ तालुक्यात नवरा बायकोच्या भांडणं मिटवण्यासाठी केंद्र गरजेचं आहे. मंगळवेढ्याला आहे, पंढरपूरला आहे, मोहोळ तालुक्यातच का नाही? तरी माझ्या मोहोळ पोलीस स्टेशनला 50 ते 55% नवरा बायकोच्या भांडणाच्या तक्रारी आहेत. त्या आमच्या मोहोळच्या पोलीस प्रशासनाला बाकीचं काम करण्यास कुठलाही वेळ मिळत नाही. फक्त नवरा बायकोची भांडणं ह्यातच वेळ त्यांचा वाया जातो. चोऱ्या, बाकीचे गुन्हे ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि पोलीस प्रशासनाला निष्कारण त्रास होतो. म्हणून हे केंद्र तात्काळ मोहोळला व्हावं असे मी मागणी मान्य जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे. तरी लवकरात लवकर 8 ते 10 दिवसात मोहोळ तालुक्यात हे केंद्र उभा करावं आणि मोहोळ तालुक्यातील 104 गावाची जनतेची सोय करावी, एवढीच मी मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी केलेली आहे. जर माझी दखल नाही घेतली तर ह्याच्या पुढं मी मुंबईला मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावर जाऊन ह्या मागणीसाठी मी आग्रही आंदोलन करीन.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.